स्वाक्षरता मोहिमेचा अभियान का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली त्या घटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला प्रत्येकाचं मत समान असतं आणि माझं मत कोणाला जातं हे कळण्याचा अधिकार मला असला पाहिजे आज मी जेव्हा मतदान करतो मशीनवर मतदान करतो पण नेमकं त्या मशीनवर केलेलं मतदान मी ज्याला केलंय त्यालाच जाते की नाही हा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडतोय देशाचे नेते राहुलजी गांधी साहेब आणि प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब लातूर शहराचे आमदार राज्याचे माजी मंत्री आमचे नेते अमित बिलारावजी देशमुख साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून के आयोजित केलेला हा कार्यक्रम स्वाक्षरी अभियान आहे आणि त्या अभियानाची आज लातूर शहरामध्ये संविधान चौकातून सुरुवात करावी असं वाटलं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका संविधानामुळं प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आणि तो मताचा अधिकार माझा अबाधित राहावा असा सर्वसामान्य जनतेचा समज आहे त्याच्यामुळं मला वाटतं की ई एम हटवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी हे निवडणूक बॅलेट पेपरवर झाली पाहिजे आणि ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी हो असं स्वाक्षरी अभियान आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग असेल आणि सोशल मीडिया विभाग असेल यांच्या वतीनं आज संविधान चौकापासून ही आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लातूर शहरामध्ये दररोज अशा पद्धतीने प्रत्येक फ्रंटलच्या वतीने स्वाक्षरी अभियान विविध भागामध्ये होणार आहे त्याची सुरुवात आज संविधान चौभागात झाली आहे धन्यवाद